कहाणी गोपद्मांची. ऐका गोपद्यांनो तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादिकांच्या सभा बसल्या आहेत. ताशा वगैरे वाद्य वाजत आहेत. रंभा नाच करत आहेत. तर तंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदुंगाच्या भेऱ्या फुटल्या. असं झाल्यावर सभेचा हुकूम झाला की करारे हकारे पिटारे दिंडोरा, गावात कोणी वानवाशापासून असेल त्याच्या पाठीचा 3 बोट कंकर काढा, तंबोऱ्याला तारा लावा, कीर्तन चालू करा, रंभा नास्त्या करा. असा हुकूम झाल्यावर कृष्णदेव आपल्या मनात भ्याले की माझी बहीण सुभद्रा हिने काही वानवासा केला नसेल. तेव्हा ते उठले, तिच्याकडे जाऊन चौकशी केली, तिने काही वानवासा केला नव्हता. नंतर कृष्णानं तिला वसा सांगितला. सुभद्रे सुभद्रे, आखाडी दशमीपासून 3 गोपद्मे देवाच्या द्वारी काढावीत, तितकीच ब्राह्मणाच्या द्वारी, पिंपळाचे पारी, तळ्याचे पाळी व गाईच्या गोठ्यात काढून रोज पूजा करावी. हा मसा कार्तिकी दशमी संपूर्ण करावा. याप्रमाणे 5 वर्ष करावे. उद्यापनाच्या वेळी कुंभाराने जेवायस बोलवावी. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा द्यावा, तिसऱ्या वर्षी केळ्यांचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी, पाचव्या वर्षी चोळी परकर नेसून आपल्या वशाचं उद्यापन करावं. असं सांगून श्रीकृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. सुभद्रेने लगलीच सांगितल्याप्रमाणे केलं. पुढे सभेत कळलं की सुभद्रा वानवासाशिवाय आहे. समजल्यावर तिकडे दूत जाऊन पाहतात तो हिनं वसा घेतलेला आहे. पुढे येता गावाबाहेर एक हत्तीन वानवासाशिवाय त्यास दिसली. दक्षिणेस पाय व उत्तरेस डोकं करून निजली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. नंतर तंबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदंगाच्या भेऱ्या वाजत्या गेल्या, तशाच्या रंभा नाचत्या गेल्या. जसं या व्रताच्या योगानं सुभद्रेचं संकट टळलं तसं तुमचं आमचं टळो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सफळ संपूर्ण.